सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी! सोनंद आणि सोनंद परिसरातील बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना डी फार्मसीमध्ये प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्यांना सुवर्ण संधी. ज्ञानेश्वर कोळसे पाटील इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी कॉलेज, सोनंद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या फार्मसी कॉलेजमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात प्रवेश देणे सुरू आहे. अधिक माहितीसाठी संपर्क साधा संस्थापक अध्यक्ष ज्ञानेश्वर कोळसे पाटील, ज्ञानेश्वर कोळसे पाटील इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी कॉलेज, सोनंद. भ्रमणध्वनी क्रमांक शहाण्णव पासष्ट एकोणपन्नास चोवीस ऐंशी. मर्यादित जागा, आपला प्रवेश आजच निश्चित करा. फार्मसी काउन्सिल ऑफ इंडिया, नवी दिल्ली, महाराष्ट्र शासन मान्य आणि महाराष्ट्र State Board of Technical Education, Mumbai यांच्याशी संलग्न प्रथम वर्ष डी फार्मसी शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी प्रवेश देणे सुरू आहे. ज्ञानेश्वर कोळसे पाटील इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी कॉलेज, सोनंद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या कॉलेजची ठळक वैशिष्ट्ये: तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक वर्ग, मॉड्युलर लॅब, स्मार्ट क्लासरूम, अद्ययावत ग्रंथालय, शासनमान्य सर्व स्कॉलरशिप उपलब्ध, राहण्याची सुविधा, बस सुविधा. जतपासून अवघ्या वीस किलोमीटर अंतरावर आणि सांगोल्यापासून अवघ्या अठरा किलोमीटर अंतरावर. तरी आजच आपला प्रवेश निश्चित करा. महात्मा फुले क्रीडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित ज्ञानेश्वर कोळसे पाटील इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी कॉलेज, सोनंद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. पिन कोड नंबर एक्केचाळीस तेहतीस झिरो नऊ. भ्रमणध्वनी क्रमांक शहाण्णव पासष्ट एकोणपन्नास चोवीस ऐंशी आणि पंच्याण्णव सत्तावीस चाळीस एकोणसत्तर झिरो नऊ. तर आजच आपला प्रवेश निश्चित करा.